नमस्कार, मी आरती रेसिपीज. आज आपण बनवणार आहोत भोपळ्याचा दालचा. त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. एक आपल्याला भोपळा लागणार आहे आणि मुगाची डाळ लागणार आहे एक वाटी, तुरीची डाळ लागणार आहे एक वाटी, चवीनुसार मीठ, हळद, मिरची पूड आणि भोपळा. आणि हा भोपळा आपल्याला असा पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. पूर्ण भोपळा खिसून घेतलेला आहे. आता आपल्याला हा व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. हे पहा, असे स्लाइस करून घ्यायचे आणि हा मधला भाग काढून टाकायचा आहे. हा असा साईडला काढून टाकायचा, म्हणजे ते दाताखाली वगैरे येत नाही. बस, आपण भोपळ्याची पूर्णपणे साल काढून घेतलेली आहे आणि हा भोपळा अशा तऱ्हे बियामधनं काढून असं करून घेतलेलं आहे. आता हा भोपळा आपण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हे पहा, हा भोपळा आपण पूर्णपणे असा धुवून घ्यायचा आहे. कट करायचं तिथं धुवूस्तोवर. अशा प्रकारे आपण स्वच्छ भोपळा धुवून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण आता ही तुरीची डाळ ही पण स्वच्छपणे धुवून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये थोडं मुगाची डाळ ही घालायची आहे. स्टॉप. प्रकारे आपण मुगाची डाळ आणि तुरीची डाळ ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. आता हे मिश्रण आपण एकत्र केलेले आहे. हे कुकरमध्ये एक 3 ते 4 शिट्ट्या शिजवून घ्यायच्या आहेत. ओके, अशा प्रकारे आपला कुकरमध्ये भोपळा छानपैकी गागा झालेला आहे. हे पहा, पूर्ण गागा झालेला आहे. आता आपल्याला ह्याची फोडणी द्यायची. मस्तपैकी झणझणीत असं दालचा बनवायचा आहे, जो बिर्याणीवर खायला एकदम सुंदर लागतो. अशा प्रकारे आपलं दालचा भोपळा छानपैकी शिजलेला आहे. हे पहा, पूर्ण गागा झालेला आहे. डाळ, मूगडाळ आणि भोपळा हे एकत्र मिश्रण आहे. हे मटणाचा रस्सा आपण हळद मीठ लावून शिजवून घेतलेला आहे. हे आपलं पूर्ण मसाला केलेला आहे. खोबरं, कोथमीर, आलं, लसूण, ही चिंच आहे. हे पहा, चिंच भिजत घालून ठेवलेली आहे. ही आपली घरची चटणी आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तेल घालून घेणार आहोत. 1-2 पळी तेल घालून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये लाल तिखट घालून घेणार आहोत. हे पहा, कसं लाल झणझणीत मस्तपैकी वाटते.
ह्याच्यामध्ये आपण मसाला टाकून घेणार आहोत. ह्यात आपण चिंचेचे पाणी टाकून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये पुन्हा जराशी पाणी टाकून हलवून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये आपण भोपळा डाळ मिक्सर कुकरमध्ये लावून घेतलेलं हे आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. अशा प्रकारे हे हळद मीठ लावलेलं पाणी आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. हे चिंचेचं पाणी पूर्ण असं दाबून घ्यायचं आहे आणि टाकायचे अजून त्याच्यामध्ये. छानशी चव आंबस वगैरे येते. अशा प्रकारे आपला दालचा तयार झालेला आहे. हे पहा, मस्तपैकी पूर्ण तयार झालेला आहे. हा बिर्याणी बरोबर, जिरा राईस बरोबर छानपैकी आपण खाऊ शकतोय. खात राहा, मस्त राहा.